माजी आमदार दत्तूशेठ नारायण पाटील यांचे स्मारक व पूर्णाकृती पुतळ्याचे अनावरण सोहळा श्री शरदचंद्रजी पवार यांच्या हस्ते परशुराम जोमा म्हात्रे विद्यालय नावडे येथे पार पडला. यावेळी अनेक दिग्गज नेत्यांनी हजेरी लावली. पक्षपात बाजूला ठेवून या दमदार आमदाराच्या स्मारक अनावरण सोहळ्यात उपस्थिती लावली.
समितीच्या वतीनं, शाळा व्यवस्थापन समिती, माजी विद्यार्थी संघटना आणि आदरणीय आमदार नारायण पाटील साहेब यांच्या वतीनं मनपूर्वक
कुठे राहिले? समोर यायला बघा, गेट नाही.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व विभाग शिक्षण संस्थेचे अध्यक्ष, त्याचबरोबर केंद्रीय माजी कृषी मंत्री आणि संरक्षण मंत्री आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांचं कार्यक्रमस्थळी आगमन झालेलं आहे. मी आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांचं पुन्हा एकदा शाळा समितीच्या वतीनं आणि आजच्या कार्यक्रमाचे आयोजक आदरणीय नारायण पाटील साहेब यांच्या वतीनं मनपूर्वक स्वागत करीत आहे. जे कार्यकर्ते उभे आहेत त्यांना माझी आता नम्र सूचना आहे की आता आपण बसून घ्या, अन्यथा आपल्या बसायला खुर्च्या उपलब्ध राहणार नाही. आणि आणखी एक नम्र सूचना आहे की ज्यांच्या ज्यांच्या नावांचा उल्लेख करीन फक्त त्यांनी स्क्रीनवर यावं. कृपया अन्य कोणीही स्क्रीनवर येण्याचा आग्रह धरू.
जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. वरदा कृष्ण कोयना भद्रा गोदावरी, वरदा कृष्ण कोयना भद्रा गोदावरी, एकपणाचे भरती पाणी मातीच्या घागरी, हिमथडीच्या तटानाया हिमथडीच्या तटानाया यमुनेचे पाणी माझा, जय महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
प्रत्येक यशस्वी पुरुषाच्या मागे एका स्त्रीचा हात असतो. ती स्त्री म्हणजे अर्थातच पवार साहेबांची अर्धांगिनी आदरणीय प्रतिभाताई पाटील या कार्यक्रमाला उपस्थित आहेत. त्यांचं स्वागत बाळाराम पाटील साहेब यांच्या अर्धांगिनी अर्थात राजश्रीताई पाटील यांनी करावं अशी मी विनंती करतो.
प्रतिभाताई पवार, माफ करा, अनोद अण्णा पाटील असा शब्द आला. पवार साहेबांच्या अर्धांगिनी आदरणीय प्रतिभाताई पवार यांचं स्वागत राजेश्रीताईंच्या शुभ हस्ते. यानंतर शेतकरी कामगार पक्षाचे सर्वेसर्वा सरचिटणीस आदरणीय जयंतभाई पाटील यांचं स्वागत करण्यासाठी मी आमंत्रित करतो पंढरीनाथ अण्णा पाटील, माजी चेअरमन, पजो म्हात्रे विद्यालय नावडे. यानंतर मी पनवेल पंचायत समितीचे माजी सभापती आणि शेतकरी कामगार पक्षाचे पनवेल विधानसभा मतदारसंघाचे अध्यक्ष माननीय काशीनाथ पाटील साहेब यांना विनंती करतो की या ठिकाणी उपस्थित असलेले रयत शिक्षण संस्था साताराचे चेअरमन आदरणीय श्री चंद्रकांत दळवी साहेब यांचं आपण स्वागत करावं. यानंतर मी पनवेल कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती डॉक्टर दत्तात्रय पाटील यांना विनंती करतो की आपण या ठिकाणी या कार्यक्रमाला उपस्थित असलेले आपल्या सगळ्यांचे आदरणीय आबा अर्थात स्वर्गीय गणपतराव देशमुख साहेब यांचे नातू माननीय आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांचं स्वागत करावं. यानंतर मी माननीय एकनाथ पाटील, चेअरमन, पजो म्हात्रे विद्यालय नावडे यांना विनंती करतो की आपण या ठिकाणी उपस्थित असलेले रयत शिक्षण संस्था साताराचे व्हाईस चेअरमन माननीय ॲडव्होकेट भगीरथ शिंदे साहेब यांचं स्वागत करावं. रयत शिक्षण संस्था साताराचे व्हाईस चेअरमन ॲडव्होकेट भगीरथ शिंदे साहेब यांचं स्वागत एकनाथ पाटील यांच्या शुभ हस्ते. यानंतर माजी विद्यार्थी संघटना पजो म्हात्रे विद्यालय नावडेचे उपाध्यक्ष माननीय धर्मनाथ भोईर यांना विनंती आहे की कर्मवीर अण्णांचे नातू आणि रयत शिक्षण संस्थेचे संघटक आदरणीय डॉक्टर अनिल पाटील साहेब यांचं आपण स्वागत करावं. यानंतर माजी विद्यार्थी संघटना पजो म्हात्रे विद्यालय नावडेचे माजी सचिव माननीय श्री मोहन गंधारकर यांना विनंती आहे की आपण आपल्या शुभ हस्ते महाराष्ट्र विधान परिषदेचे सदस्य आदरणीय आमदार किशोर दराडे साहेब यांचा. यानंतर L&T company, जिनं या कंपनीनं सुद्धा या स्मारकाच्या आणि या वास्तूच्या उभारणीमध्ये महत्वाचा वाटा उचललेला आहे, ते L&T कंपनीचे प्रोजेक्ट मॅनेजर विभास बेलाल, नंदन शाह आणि दिनेश राणे. विभास बेलाल, नंदन शाह आणि दिनेश राणे, L&T company. यानंतर L&T company, जिनं या कंपनीनं सुद्धा या स्मारकाच्या आणि या वास्तूच्या उभारणीमध्ये महत्वाचा वाटा उचललेला आहे, ते L&T कंपनीचे प्रोजेक्ट मॅनेजर विभास बेलाल, नंदन शाह आणि दिनेश राणे. विभास बेलाल, नंदन शाह आणि दिनेश राणे, L&T company. शेतकरी कामगार पक्षाच्या कला विभागाच्या वतीनं पहिल्या क्रमांकाला 25,000, दुसऱ्या क्रमांकाला 15,000 आणि तिसऱ्या क्रमांकाला 10,000 अशी पारितोषिकं आणि उत्तेजनार्थ 20 पारितोषिकं अशी पारितोषिकं दिली जाणार आहेत. अधिक माहितीसाठी आपल्यासमोर QR code या ठिकाणी दाखवला जाईल, तो त्यावर आपण स्कॅन करू शकता. या रीलचे जे विषय आहेत ते आहेत माझ्या विभागाच्या समस्या आणि माझ्या स्वप्नातील पनवेल, पनवेल शहराला भारतात नंबर 1चं शहर बनवण्यासाठी माझं योगदान काय, या विषयावर आपल्याला रील बनवायचा आहे. संपर्क क्रमांक आहे 9969374222. ज्यांच्याबद्दल मी किती बोलावं, कारण आदरणीय तात्यांचं आयुष्य सुरुवातीपासून ते त्यांच्या शेवटच्या श्वासापर्यंत सुदृढ ठेवण्याचं काम ज्यांनी केलं, तात्यांच्या जीवनातील अविभाज्य भाग म्हटलं तरी हरकत नाही, असे पनवेलमधील सुप्रसिद्ध धन्वंतरी आदरणीय डॉक्टर गिरीश गुणे सर यांना या ठिकाणी पवार साहेबांच्या शुभ हस्ते सन्मानित केलं जाईल. डॉक्टर गिरीश गुणे सरांचा दत्तूशेठ पाटील आणि बाळाराम पाटील साहेब यांच्या घरचा स्नेह पाहता गिरीश गुणे हे तात्यांचे मोठे चिरंजीव आहेत असं म्हटलं तर वावगं ठरू नये. अशा डॉक्टर गिरीश गुणेंचा सत्कार या ठिकाणी शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या शुभ हस्ते संपन्न होत आहे. भारत माता की धन्यवाद.